आज बी आबा गेलं फलटणला, त्यामुळं आज बी आलं नाही तर एकटाच आहे. काय करमत नाही, एकटं राय माणूस नाही कोण नाही. आता गुरं बघा पाण्यावर गेली ते शिरड ही एक लय ताप आहे, ऊन बी लागते. उद्या आज भाऊबीज आहे, तर सगळ्यांना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या आमची महालक्ष्मीची यात्रा आहे. आज अं, आंधीचा रथ आहे, बऱ्याच आज यात्रा आहे त्या तिकडं. गुरं आता पाण्यावर घालतो, पाणी पिली म्हणजे मग नाही टेन्शन. असं मंतार आहे, पाणी पिते ते. ओ हो हो, पाणी मस्त आहे की आता डोबार गेला आता. चल मस्त आहे की पाणी पिते ते. शेरड पाणी पिऊन आले माघारी. ह्या दोन राहिले त्या वर. चल खाली. आज लय उशीर झाला त्या आपण मला गावात नेल्यामुळं. गावातच बारा सा साडे अकरा वाजून गेल्या. बारा वाजता गुरं सोडून आलो. म्हणत होता ज्योतला चल, म्हणलं नाही गुराच्या दूध काढाय माणूस एका माणसाला नाही जमत, त्यामुळं म्हटलं मी नाही येत ज्योत आणायला, तुम्ही या घेऊन. बघ आपलं सोडली गुरं आपलं आलो मा इकडं. का आपल्याला हे सोडून चालतंय का? आपण नाही कुठं कामाला नोकरी ना छोकरी, मग आपले हे काहीतरी येतच आपल्याला महिन्याला वीस पंचवीस हजार रुपये. ते त्यात बी वाय जनावरात दुधाचं कमी जास्त होतंय. शर्टात वाय लॉसमध्ये ह्या दोन वर्षात. नंतर व शर्टाचं लाख एक लाख रुपये भेटत होतं वार्षिक, बारा तेरा महिन्यात एक लाखाचं होत होतं. पण लॉस म्हणजे शिर्डी दोन येताला गाभाडली, आता बी करडू ही बारकं गाभाडलं. त्याचं बोकाड म्हणलं तुम्हाला तर सांगितलं वेळ होतं बनवला. ह्या मशीन चिंग्यानं गंडिवलं, ह्या चिंग्यानं गंडिवलं. आ एक वर्ष झालं, आता दोन महिने झालं ते भरून. ही आता येले शी येली. आता ह्याला बक्क्याला आठवा लागला, आता तीस तारखेपासून लागल. म्हणजे हे अजून भरलं नाही, हे आता आलं या भरायचे. आता हे राहिले ते भरायचे. आता पाणी पिऊन बघा, हे काय आबाळ येतंय, ऊन लागतंय, आबाळ येतंय, त्यामुळं लय अवघड आहे. आबान शर्टात लावली ती माझ्या म्हणलं तर येतो मागं, पण त्यांनी गुरं बांधले दुसऱ्या रानात, मग इकडं काय ती वर येणार नाही. म्हणजे आज मी मला एकटाच आहे.
तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद. रात्रीचं भिजवान. हा मोडा मोडा हा भरेल. कांदा चाललाय भिजवायचा संध्याकाळचा. जसं पाणी आहे नावाच कार किर सगळी हे सामसूम आहे. ते मोडत ते तिथं मोडलं का? पळतंय पाणी. किती राहिले ते? दोनच राहिले की बाप्पा.
दारीवर जरा बघ, ताप देणार तुम्ही दोन दारी कर.
फुट कुठले
हम्म. शंभर टक्के फुटणार जा.
फुटतोय
होईना दारी पण नाही.
ती बघा बरं निसटलंय का तार ती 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 हे ह्या हा ती नाही ना तिथे गेलं पाणी.
तुमचं बघावं लागतं ना.
<laughs> बघा पाणी आलं तर वर खाली.
तिथं नाही फुटणार, इथून पुढं उराय फुटणार आहे.
<laughs> किस्त इथनं इथपर्यंत इथनं मापावर राहतंय बराबर. खेकड्या हे दुहे चाललं हात पाय काय खेकडं बारीक आहे अंकल. हलवू का व्हायचं त्याला. इकडे की अरे नाग नेलं तर काय नागच नाही ते खेकड्याला बिन नांग्या. <laughs> मुरू द्या का.